आपण पाहिलं असेल की निसर्गाने आपलं स्वरूप बदललेलं आहे. मे महिन्यामध्ये अतिशय प्रचंड उच्च दाबाचा पाऊस संपूर्ण महाराष्ट्राने अनुभवला आहे. मे, जून, जुलै, ऑगस्ट आणि आता सप्टेंबर, पाऊस थांबायचं काय नाव नाही. विदर्भ आणि मराठवाडा तर अक्षरशः उघडून पडलेल्या पावसाच्या पुराखाली आणि संपूर्ण शेती बऱ्यापैकी महाराष्ट्रामध्ये आता खरबडून गेलेली आहे, खरडून गेलेली आहे. आपल्याकडे सुद्धा पिंपळगाव जोग्याच्या परिसरामध्ये काही कांदे चाळ या पाण्याखाली आलेले आहेत. सोयाबीनचं नुकसान मोठं आहे, कांद्याचं नुकसान मोठं आहे, फुलांचं नुकसान मोठं आहे, फुलांची शेतीच राहिली नाही. अशी परिस्थिती बिकट आहे. म्हणजे आपण म्हणतो ना की आभाळ कोसळलं कशाला म्हणतात, आसमानी संकट. ते आसमानी संकट आता आपण अनुभवतो. धरणाच्या सगळ्या लेवल संपलेल्या आहेत, पाणी सोडण्याशिवाय पर्याय नाही अशी परिस्थिती पूर्णजनक झालेली आहे. आणि आपण जो साईड हा पाऊस जर आता कंटिन्यू जर 2 दिवस लागून राहिला तर मला असं वाटतं की आपली परिस्थिती सुद्धा पूर्वजन्यच होणार आहे, अशी परिस्थिती एकत्र आहे. माझी विनंती शेतकरी बांधवांना एवढीच आहे, सगळ्यात पहिल्यांदा आपल्या जीवितांना, आपल्या पशुधनाला महत्त्व द्या, आपल्या मुलाबाळांना महत्त्व द्या. पाऊस हा पडतोच आहे, परंतु काही ठिकाणी विजेचे करंट सुटलेले असतात. आपण गायनी कधी कधी म्हणतो की 2 दिवस लाईट नाही तर पटकन तुम्ही चालू करा. कधी कधी उघड्या असलेल्या लाईटी म्हणा, वायरी म्हणा, किंबहुना काही ठिकाणी अंडर करंट पास होतो, आर्थिक मिळत नाही काही ठिकाणी. अशा वेळेला डायरेक्ट शॉक सर्किट व्हायचं किंवा डायरेक्ट शॉक लागायची सुद्धा त्या ठिकाणी भीती तयार होत झालेली आहे. त्यामुळे मला विनंती आहे शेतकरी बांधवांना की आता जे पुढचे 8 दिवस आपण अतिशय अलर्ट राहायला पाहिजे. स्वतःच्या जीवितापेक्षा काही मोठं नाही, आपण त्याची काळजी करा. ठीक आहे, नुकसानीचे पंचनामे होतील, सरकार सरकारच्या पद्धतीने जे मदत करेल ती मदत करेल, परंतु मात्र आताचं निसर्गाचं जे संकट आहे ते अतिशय आसमानी संकट, याला आपण स्वतःच्या जीविताला आणि स्वतःच्या कुटुंबाला सांभाळावं एवढी त्या ठिकाणी नम्र विनंती तालुक्यातल्या तमाम शेतकरी बंधू भगिनींना करतो की आपण स्वतःची काळजी घ्यावी.
नुकसान ते शेतीचं झालंय, पंचनाम्याची मागणी शेतकरी करतायत.
100% आजच तहसीलदारांशी बोलून, प्रांताशी बोलून आणि कलेक्टरांशी सुद्धा बोलून, तिन्ही महसुलांच्या महत्वाच्या असलेल्या जबाबदार अधिकाऱ्यांशी बोलून तातडीने आपण या सर्व भागातले पंचनामे चालू करू आणि ते सरकारच्या दरबारामध्ये पाठवू.